नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
निनावी जिल्हा परिषद मॉडेल शाळेत पहिल्या डिजिटल वर्गखोलीचे उद्घाटन. तंत्रज्ञानाच्या युगात ग्रामीण विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण मिळावे या उद्देशाने निनावी येथील जिल्हा परिषद मॉडेल शाळेत पहिल्या डिजिटल वर्गखोलीचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. उद्घाटन सोहळ्यात शिक्षण विस्तार अधिकारी संदीप पागे, सरपंच रोहित नानकर, उपसरपंच संगीता नानकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप कदम, सदस्य राहुल सोनवणे, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. विशेषतः स्थानिक उद्योजक, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुका अध्यक्ष हरेश चौबे यांनी शाळेला आर्थिक आणि तांत्रिक सहाय्य करून डिजिटल वर्गखोली साकारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या या योगदानामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. शिक्षण विस्तार अधिकारी संदीप पागे यांनी या उपक्रमाचं कौतुक करताना सांगितलं की, दूरदृष्टी ठेवून अशा उपक्रमांची गरज आहे. डिजिटल शिक्षणामुळे मुलांची समजून घेण्याची क्षमता वाढेल आणि त्यांना शहरातील विद्यार्थ्यांप्रमाणे आधुनिक शिक्षण घेता येईल. सरपंच रोहित नानकर यांनी शाळेसाठी अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले, तर उपसरपंच संगीता नानकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत हा उपक्रम अधिक प्रभावी करण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक रामचंद्र पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्वाती काळे यांनी मानलं. उपस्थित मान्यवरांनी नवीन डिजिटल वर्गखोलीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. उपस्थित मान्यवर संदीप पागे, रोहित नानकर, संगीता नानकर, दिलीप कदम, राहुल सोनवणे, हरेश चौबे, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी, बेलसाव खुर्द.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.